सिल्लोड तालुक्यातील पिंपळगाव पेठ येथे तीन दिवस उलटूनही विद्युत पुरवठा खंडित, विद्यार्थी व नागरिक झाले त्रस्त. आज दिनांक सतरा मे दुपारी तीन वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की सिल्लोड तालुक्यातील पिंपळगाव पेठ येथे दोन ते तीन दिवसापासून विद्युत पुरवठा खंडित आहे. मात्र गावामध्ये नेहमीच विद्युत पुरवठा लपंडावात सुरू असते व विद्युत पुरवठा सुरळीत नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याची माहिती विद्यार्थ्यांनी माध्यमांना दिली आहे. सदरील गावामध्ये तीन दिवस उलटूनही विद्युत पुरवठा खंडित आहे. मात्र महावितरण कार्यालयाला संपर्क साधले असता लवकरच सुरळीत होईल असे गावकऱ्यांना म्हणण्यात येते. मात्र मोठा वेळ उलटूनही सदरील विद्युत पुरवठा खंडित आहे. मात्र याकडे संबंधित अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष असल्याने विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात इथे नुकसान होत आहे. काय नाव भैया तुझं?
मी सार्थक ज्ञानेश्वर सांगळे.
कुठला राहणार?
राहणार पिंपळगाव पेठ.
अं, तू इथं भवन गावासाठी, भवन गावामध्ये कशासाठी आला?
आमच्या इथे च कालपासून लाईन नाही, चोवीस तास झालेले आहे. मी दहावीला शिकतो आहे, तरी पण लाईट नाही आहे, त्यामुळे मोबाईल चार्जिंग करायला आलेलो आहे.
मोबाईलवरून अभ्यास करतो तू?
हो.
अच्छा, अजून किती जण आहे तुमच्या गावाचे जे असे अभ्यास करतात?
आम्ही दहा पंधरा जण आहे.
आता अभ्यास करण्यासाठी इथे येतात. मग तुमच्या गावात लाईट नसती तर पिंपळगावहून तुम्ही भवनला येतात अभ्यास करायला?